प्रिया सारांशची भेट भाग 31 पाहूयात. ते गोव्याला भेटले ती शेवटची भेट समजून दोघांनीही आपली वेगळी वाट धरली. अर्थात एकमेकांवर प्रेम तेवढंच होतं, पण आता ते प्रेम पुढे जाऊच शकत नव्हतं हे माहिती होतं, त्यामुळे वाट बदलावी लागली. सारांशने एक स्वप्न पाहिलं होतं, पण ते आयुष्यात असावीच हा हट्ट त्याने कधीच धरला नव्हता. त्यामुळे त्याला थोडा त्रास झाला असतानाही त्याने स्वतःला सावरायचं ठरवलं होतं. या सर्वात प्रियाची स्थिती आणखीनच खराब होती. आत्ता कुठे तिने स्वप्न पाहायला सुरुवात केलीच होती की सर्व स्वप्न पुन्हा स्वप्नच बनून राहिले होते. सारांशपासून वेगळं होताना तिचे डोळे भरून आले होते आणि ते अश्रू मुंबईला परतल्यावरदेखील थांबले नव्हते. पण सत्यस्थिती अशी होती की दोघांनाही मूव्ह ऑन करणे गरजेचे होते आणि नशिबाने दिलेलं सर्व त्यांनी जसंच्या तसं स्वीकारायचं ठरवलं. प्रियाचं आयुष्य फक्त आता संध्यावरच येऊन थांबलं होतं. तिचं खाणंपिणं करून देणं, शाळेत नेणं, अंघोळ करून देणे, तिच्या गोष्टी ऐकणे यातच तिचा दिवस जायचा. खरं तर तिचं लहानपण प्रियाला पाहायला मिळालं नव्हतं, त्यामुळे आपल्या लाडक्या लेकीसाठी ती काहीही करायला तयार होती. संध्या घरी असली की पूर्ण घरात ओरडाओरड सुरू राहायची आणि प्रियाला काम आवरण्यात वेळ व्हायचा. सकाळी उठली की मोहितचा डबा करणं, नंतर संध्याला शाळेत सोडून तिकडून आल्यावर आंघोळ वगैरे करून जेवण आटपून यात तिचा पूर्ण दिवस जायचा. दुपारी झोपली की सरळ सायंकाळी उठायची आणि पुन्हा काही वेळ बसून रात्रीच्या जेवणाला लागायची. तर रात्री फक्त थोडा वेळ ती सर्वांशी मेसेजवर बोलत असे, तर कधी कधी ती कथा वाचत बसत असे. इकडे सारांशही आपल्या कामाला लागला होता. दिवसभर ऑफिसचं काम आवरून तो थकला की सहसा कुणाशी बोलत नसे. अलीकडे त्याने लिहिणं फार कमी केलं होतं. आईच सोबत असल्याने तो हवा तेवढा वेळ तिला देत होता. तर आठवड्यातून दोन वेळा तरी तो कॉलवर प्रियाशी बोलायचा. ती बरी आहे हे ऐकून त्याला समाधान मिळायचं. त्या दिवशी ते दोघेही सर्व जगाच्या गोष्टी विसरून तासनतास बोलत असत. तेवढेच काय तर दोघे आनंदी होते. पाहता पाहता 4 महिन्याचा कालावधी गेला. आज सारांशने सकाळपासून प्रियाला मेसेज केला नव्हता. तोही दिवसभर कामातच असल्याने तिला मेसेज करणं त्याला जमलं नव्हतं. रात्री थोडा वेळ मिळाला म्हणून त्याने तिला मेसेज केला, सॉरी प्रिया, आज खूप दमलोय काम करून, म्हणून मेसेज करणं जमलं नाही. तू कशी आहेस आणि काय करत आहेस? तो मेसेजची वाट पाहत होता पण तिचा रिप्लाय आला नाही म्हणून त्याने टीव्ही सुरू केली आणि टीव्ही पाहू लागला. काहीच वेळ झाला असेल त्याचा मोबाईल वाजला आणि हातातला रिमोट दूर करत त्याने मोबाईल हातात घेतला होता आणि पाहू लागला. मेसेज ओपन केला, मी ठीक आहे, थोडं हॉस्पिटलमध्ये आले आहे. काही सिरियस नाहीये, तेव्हा माझी काळजी करू नको आणि सोबत मोहित आहे तेव्हा आता बोलू शकत नाही, उद्या सांगते तुला सर्व, बाय. खरं तर त्याला तिच्याशी खूप काही बोलायचं होतं पण नाईलाजाने त्याने मेसेज केला, ठीक आहे, काळजी घे, बाय. सारांशने काही वेळ टीव्ही पाहिली आणि नंतर बंद करून झोपी गेला. दुसरा दिवस उगवला. सकाळी सकाळीच सारांशने तिला मेसेज केला होता पण सकाळपासून तिचा रिप्लाय आला नव्हता. त्यामुळे सतत त्याचं लक्ष मोबाईलकडे जात होतं. सकाळची दुपार झाली होती पण तिचा काही रिप्लाय आला नाही म्हणून तो चिंतेत होता. शेवटी त्याने कॉल करायचा विचार केला. हातात मोबाईल घेणारच नि समोरून तिचाच मेसेज आला, सॉरी रे, तुझ्यात गुंतलो इतका आहे की धड रागावता पण येत नाही. तुझ्यावर राग तर आले आहेच. पण आता तुझी तब्येत जास्त महत्त्वाची आहे म्हणून बोलतोय. याचा अर्थ असा नाही की माझा राग गेलाय. असो, तू कशी आहेस? डॉक्टर काय म्हणाले? हो हो कळलं. रागव, पण बोलणं सोडू नको. वाटल्यास कान पकडून सॉरी म्हणेल. एकदम बढिया. मला काय झालं म्हणाले की काळजी नको करू माझी प्रिया. असं कसं? ठीक आहे म्हणे. काल रात्री तुझ्याशी बोललो तेव्हा ठीक होतीस तू आणि एकाच दिवसात तुझी तब्येत अचानक इतकी कशी बिघडली? नेमकं तुला झालं तरी काय? प्रश्न तर पडणारच ना. सारांश, लो बीपीचा त्रास आहे ना मला आणि हे तुलाही चांगलंच माहिती आहे. म्हणून झालं ते, बाकी काही नाही. आणि रोज मरे त्याला कोण रडे? प्रिया, मला जेवढं माहीत आहे त्यानुसार लो बीपीचा त्रास तुला टेन्शन आल्यावर होतो ना? मी रात्री बोललो तेव्हा तू नीट होतीस आणि सकाळी सरळ डॉक्टरकडे गेलीस आणि ॲडमिट होतीस म्हणजे रात्रीच काय झालं? हो ना, सांग ना काहीतरी झालंय, फक्त तू मला सांगत नाही आहेस. प्लीज सारांश, सोड ना रे ते, तेवढं काही नाही झालंय इतकं. काळजी नको करूस. म्हणाले ना मी ठीक आहे. तेव्हाच तर मेसेज करत आहे तुला. सारांश, तू उत्तर द्यायला टाळत आहेस म्हणजे काहीतरी घडलं आहे. एक मिनिट, मोहित काहीतरी चुकीचं वागला नाही ना? सारांश, प्रियाने त्याला मेसेजच केला नाही आणि सारांशला उत्तर मिळालं. प्रिया, माझं मन घाबरत आहे. काय झालं सांगशील का प्लीज? खूप भीती वाटत आहे. सांग ना. सारांश, काही नाही रे. काही झालं नाहीये. तर काय सांगू? प्रिया, मला माहीत आहे तू खोटं बोलत आहेस. तू सांगणार आहेस की कॉल करू सर्वांसमोर? सारांश, नाही, नको नको. मी सांगते थांब. प्रिया, हो लवकर सांग, मी वाट पाहतोय. सारांश, तुझ्याशी बोलून रात्री झोपले. माझ्या बाजूला संध्या झोपली होती. मोहितला काही काम असल्याने तो घरी उशिरा आला. येताना तो दारू पिऊन आला होता. आला आणि तसाच बेडवर झोपला. तर मी संध्याला सोबत घेऊन खाली झोपी गेले. रात्रीचे 3 वाजले असावेत. माझ्या पायावर हात फिरत होता आणि तो हात वर येऊ लागला. मी दचकून उठले तर तो मोहित होता. मी ओरडू नये म्हणून त्याने हात तोंडावर ठेवला. माझ्याही नकळत त्याने संध्याला उचलून बाजूला नेऊन ठेवले होते. त्याचा हात तोंडावर येताच मी जोराने हालचाल केली आणि बाजूला टेबल फॅन पायावर पडला आणि सोनू जागी झाली. सोनू जागी होताच तो बेडवर जाऊन पडला. मला पण माझी काय स्थिती झाली होती माझं मलाच माहिती होतं. थरथर हात कापत होते आणि अंग गळून पडालं होतं. फॅनच्या आवाजाने संध्या बाजूला येऊन झोपली आणि मी माझे अश्रू कसेतरी रोखले. तो क्षण असं डोक्यात कैद झाला की तो जवळ येईल या भीतीने मी रात्रभर झोपले नाही आणि सकाळी ताप भरला. बीपी लो होऊन नेहमीचाच त्रास सुरू झाला. खूप घाबरले होते रे मी त्यावेळी. रात्री 3लाच तुला कॉल करावासं वाटत होतं. मोबाईल हातात घेतला पण तू झोपला असेल म्हणून फोन खाली ठेवला. सारांश, ज्याची भीती होती तेच झालं. आता जरी वाचले त्याच्या तावडीतून पण पुढे काय होईल माहिती नाही. खूप भीती वाटत आहे रे सारांश. प्रिया, घाबरू नको, मी आहे ना सोबत. करायचा होता ना कॉल रात्री, त्यात काय? एवढं सर्व घडलं आणि इच्छा तर होती कॉल करायची पण मन मानत नव्हतं म्हणून नाही केला. नको सारांश, प्लीज. मावशी त्याला आधीच खूप ओरडली आहे तेव्हा आता सर्व काही ठीक आहे. तोही सकाळपासूनच सॉरी सॉरी म्हणत आहे. तू नको येऊ, नाहीतर सर्व बिघडेल आणखी. प्लीज नको येऊ. खरंच ठीक आहे ना? मी नको येऊ? असं सारांश म्हणत असतो.
मग सारांश हो ठीक आहे आणि तसं पण येऊन काय करणार आहात? जेव्हा म्हणत होते मला नाही जायचं तेव्हा सर्वांनी हट्ट केला जा म्हणून. मग आता त्यालाही बोलून काय फायदा? आता ती जबरदस्ती करो की काहीही करो, करेन सहन. आधीही केलंच होतं, आत्ताही करेन. नवीन काय त्यात? शेवटी बाईचा जन्म सहन तर करावंच लागणार. कधी वडिलांसाठी तर कधी नवऱ्यासाठी. पण मी आज आनंदी आहे कारण मी योग्य होते त्याच्याबद्दल. तो नाहीच बदलू शकणार कधीच. तिचा मेसेज वाचून तो निःशब्द झाला कारण तिला जा म्हणणाऱ्यात तोही होताच. तो काहीच बोलला नाही हे पाहून तीच म्हणाली, काळजी नको करू, मी ठीक आहे. तू थकून आला असणार तेव्हा काळजी घे स्वतःची. मीही पडते जाऊन नाहीतर मावशी ओरडायची. चल बाय. प्रिया. त्यानेही बाय मेसेज परत केला. फोन बाजूला ठेवला. पण त्याचं मन आज मात्र बेचैन होतं. आई घरातून जेवायला हाक मारत होती हेसुद्धा त्याला ऐकू येत नव्हतं. दोन-तीन वेळा हाक मारल्यावर आई स्वतः त्याला बोलवायला आली नि तो भानावर आला. इच्छा नसतानाही त्याने थोडं जेवण करून घेतलं. जेवण झाल्यावर आई टीव्ही पाहत होती. त्याला तो टीव्हीचा कर्कश आवाज नकोसा झाला होता. पण आईला टीव्ही बंद कर म्हणायची त्याची हिंमत नव्हती. तासभर गेला नि आईने स्वतःच टीव्ही बंद केली. घराचे लाईट बंद झाले आणि त्याला जरा शांतता मिळाली. तो बेडवर इकडून तिकडे पलटत होता पण त्याला झोप काही येत नव्हती. उलट प्रियाचे शब्द त्याच्या कानावर पडत होते. तो फारच बेचैन झाला होता आणि त्याच्या डोळ्यात अश्रू झाले. त्याने ते रात्रीच्या अंधारात पुसून घेतले होते आणि मनातच म्हणू लागला, सारांश, तू आज चुकला आहेस. इतरांना रस्ता दाखवता दाखवता तू प्रियाला अशा रस्त्यावर एकटं सोडून the less जिथून तिला परत येणं कठीण आहे. ती म्हणत होती ना तो नाही सुधारला, पण तूही म्हणाला होतास त्याला एक संधी देऊन बघ, कदाचित तो खरंच सुधारला असेल. पण बघ काय झालं? कालच्या प्रसंगानंतर तिला किती वेदना होत असतील याचा विचारसुद्धा तू करू शकत नाहीस का? सोडलंस तिला एकटं? तुझं तर प्रेम होतं ना तिच्यावर, मग असं कसं वागलास तिच्याशी? तरी ती म्हणत होती, पण तू नाही ऐकलं. स्वतःचं ज्ञान देत बसलास तिला. एक मुलगी, एक बायको म्हणून तिने सर्वच पार पाडलं होतं. मग आईचं कर्तव्यही पार पाडणं गरजेचं होतंच का? या सर्वात तिने आपल्या मनासारखं केव्हा जगायचं की जगूच नये? तिने केला होता प्रयत्न या सर्वातून बाहेर निघण्याचा, पण तू नाही दिलीस तिला साथ. ती खरं म्हणत आहे. जेव्हा थांबवायचं असतं तेव्हा नाही थांबवलं आणि आता तोंड बंद करून विचारत आहे येऊ का म्हणून. काय करशील रे जाऊन तिथे? आणि काय म्हणशील तिला? सासरवासीण ना तू, पण जबाबदार आहेसच आणि तिला काही झालं ना तर? शेवटचे शब्द विचार करून त्याचे डोळे आणखीनच पाणावले आणि ते शब्द त्याच्या मनात घर करून गेले. तो पुन्हा तिच्याशी तसाच वागला तर? या विचाराने त्याची झोप उडवली होती. कारण जरी त्याचं मन मोठं असलं तरीही प्रियावर त्याच्यासमोर रेप होताना तो पाहू शकला नसता. आणि त्याला आता कळून चुकलं होतं की आपण कितीही प्रयत्न केला तरी प्रिया आता तिथून कुठेच जाणार नाही. मग हा रेप केव्हापर्यंत? त्याच्या डोक्यात हा शब्द येताच त्याचं अंग थरथर कापू लागलं आणि डोळ्यात अश्रू येऊ लागले. भीतीमुळे डोक्याने विचार करणे बंद केले आणि रात्रभर तेच विचार त्याच्या डोक्यात सुरू होते. रात्री कितीतरी उशिराने त्याला झोप लागली. पहाटेचे 5 वाजले असतील. त्याच्या डोक्यात तिच्याबद्दलचे तेच विचार फिरत होते आणि पहाटे पहाटे तो झोपेतून ओरडत म्हणाला, प्रिया. त्याचा आवाज ऐकू आई झोपेतून जाग्या झाल्या. लाईट लावताच त्यांच्यासमोर घामाने भिजलेला आणि भीतीने थरथरणारा सारांश बेडवर बसून होता. त्याला असं बघून आई घाबरत म्हणाल्या, बाळा सारांश, काय झालं? स्वप्न बघितलं का एखादं वाईट? सारांशला काय बोलावं आणि काय नाही कळतच नव्हतं. त्यामुळे आईला घट्ट मिठी मारून तो म्हणाला, हो आई, स्वप्नच होतं बहुतेक, खूप भयानक स्वप्न, ज्याचा विचार केला तरी अंगावर काटे येतील. आईने त्याच्या चेहऱ्यावरचा घाम पुसला आणि घड्याळाकडे लक्ष दिले. पहाटेचे 5 वाजले होते. तो शांत झाल्यावर आई म्हणाल्या, बाळा, काळजी वाटते आहे रे तुझी. लोक म्हणतात पहाटे पडलेले स्वप्न पूर्ण होतात. आईचे शब्द येताच त्याच्या डोळ्यातून अश्रू बाहेर आले आणि त्याच्या डोक्यात एकच विचार आला, खरंच त्याने तिचा पुन्हा रेप केला तर? मुश्किल है अब तेरे बिन एक पल जिंदा रहना. ख्वाब देखा है आज ऐसा की नहीं चाहते कभी उसे याद रखना. तर प्रेक्षकांनो, कसा वाटला आजचा भाग? कमेंट करून नक्की कळवा. आता पुढे काय होणार आहे हे पाहणारच आहोत आपण थोड्याच वेळात. तोपर्यंत आत्ताचा भाग बघून घ्या, कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया थोड्या वेळात. धन्यवाद.